Hello friends, me Shambhavi. It's time for a yoga break. Majja in, tension out. तू सतत चिंता करत असतेस का? त्या चिंतेने तुला रात्री झोप नाही लागत? मग आजचा हा योगा अभ्यास तुझं मन नक्की शांत करेल. आजच्या स्ट्रेसफुल लाईफस्टाईलमुळे आपली सिम्पथेटिक नर्वस सिस्टीम ॲक्टिवेटेड असते, म्हणजे आपण सतत एक अटेन्शन मोडमध्ये असतो. योगा केल्याने आपली पॅरासिम्पथेटिक नर्वस सिस्टीम ॲक्टिवेट होते, म्हणजे आपली rest and digest mode. Gentle movements, आसनं आणि प्राणायाम केल्यामुळे आपली बॉडी आणि माइंड दोन्ही शांत होतं. तर सुरुवात आपण करणार आहोत दीर्घ श्वसनाने, म्हणजेच डीप ब्रीदिंग. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे, दोन्ही हात गुडघ्यांवरती, मान सरळ आणि डोळे बंद. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत पोट, छाती फुगवायची आणि खांदे हलके वर उचलायचे. श्वास सोडताना खांदे सैल सोडायचे, छाती आणि पोट हलकासा आत जाईपर्यंत पूर्ण श्वास सोडून द्यायचा आहे. परत एकदा करूया. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो सावकाश सोडायचा आहे. परत एकदा करूया. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो सावकाश सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो सावकाश सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो सावकाश सोडायचा आहे. हे असं आपण 5 ते 7 वेळेला रिपीट करू शकतो. आता आपण करणार आहोत नाडी शोधन प्राणायाम किंवा ज्याला अनुलोम विलोम असंही म्हणतात. हा प्राणायाम केल्याने आपल्या सटल बॉडीमधली म्हणजे सूक्ष्म शरीरातली प्राणशक्ती बॅलन्स होण्यास मदत होते. त्यासाठी आपण करणार आहोत अंगुली मुद्रा. अंगठ्याने आपण उजवी नाकपुडी बंद करायची आहे आणि करंगळीने डावी नाकपुडी. सर्वप्रथम उजवी नाकपुडी बंद करायची आहे. डाव्या नाकपुडीतून दीर्घ श्वास घ्यायचा आहे. दोन्ही नाकपुड्या बंद करायच्या आहेत. उजवीने सावकाश श्वास सोडायचा आहे. आता परत उजवीने श्वास घ्यायचा आहे. दोन्ही नाकपुड्या बंद करायच्या आहेत आणि डावीने सावकाश श्वास सोडायचा आहे.
हा प्राणायाम तुम्ही 3 ते 5 वेळेला रिपीट करू शकता. आता आपण करणार आहोत जेंटल मुवमेंट्स. सुरुवातीला आपली मान आणि खांदे आपल्याला सैल सोडून द्यायचे आहेत. नेक रोटेशन्सने सुरुवात करूया. नेक रोटेशनसाठी हनुवटी छातीला टेकवायची आहे. श्वास घेत सावकाश मान मागच्या दिशेला फिरवायची आहे. श्वास सोडत पुन्हा खाली घेऊन यायची आहे. असे तुम्ही 3 ते 5 राऊंड छान मानेला रोटेट करून घ्या. आणि तसंच उलट्या दिशेने म्हणजे अँटी क्लॉकवाईज श्वास घेत मान मागे, श्वास सोडत पुढे. जर चक्कर येत असेल तर डोळे उघडेच ठेवा आणि मानेचे स्नायू एकदम रिलॅक्स होतील. आता आपण करणार आहोत शोल्डर म्हणजेच खांद्याचे काही व्यायाम. त्यासाठी शोल्डर रोटेशन्स करूया. शोल्डर सावकाश पुढून मागे रोटेट करायचे. हे तुम्ही 3 ते 5 वेळेला रिपीट करू शकता, पुढून मागे आणि तसंच मागून पुढे. आता आपण करूया काही जेंटल आसन. सुरुवात करणार आहोत मार्जार आसनने, म्हणजेच आपलं कॅट अँड काव पोझिशन. त्यासाठी तुम्हाला टेबल टॉपमध्ये यायचं आहे. टेबल टॉपची स्थिती घेण्यासाठी दोन्ही हात खांद्यांच्या रेषेत ठेवायचे आहेत आणि दोन्ही गुडघे हिप्सच्या रेषेत.
श्वास घेत सावकाश पाठीचा कणा खाली कर्व करायचा आहे. छाती आणि हनुवटी सिलिंगच्या दिशेने पुल करायची आहे. आता श्वास सोडत पाठीचा कणा सावकाश सिलिंगच्या दिशेने खेचायचा आहे आणि हनुवटी छातीला टेकवायची आहे. हे तुम्ही 3 ते 5 वेळा रिपीट करू शकता. श्वास घेत वर, श्वास सोडत सावकाश खाली. हे आसन केल्याने तुमच्या स्पाईनची म्हणजेच पाठकण्याची मोबिलिटी इम्प्रूव्ह होते. तुम्ही जर दिवसभर सिटिंग जॉब करत असाल तर रात्री हा व्यायाम नक्की करा. पुढचं आसन आपण करणार आहोत पश्चिमोत्तानासन. त्यासाठी दोन्ही पाय सरळ ठेवायचे, गुडघ्यातून सरळ, दोन्ही हात मांड्यांवरती ठेवून द्यायचे. एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत सावकाश पुढे वाकायचं हळू आणि जमेल तितकं डोकं खाली ठेवून डीप ब्रीदिंग करायचं. या आसनाने तुमच्या पाठीच्या कण्याला छान खेच मिळतो आणि ॲबडॉमिनल ऑर्गन्स म्हणजे जे आपले पोटातले आतले ऑर्गन्स आहेत त्यांना मसाज मिळतो. प्रत्येक आसन तुम्ही 1 किंवा 2 वेळा रिपीट करू शकता आणि ते आसन होल्ड करताना 3 ते 5 वेळा दीर्घ श्वसन करायचं आहे. आता आपण करणार आहोत बालासन. बालासनसाठी दोन्ही पाय सरळ ठेवायचे आणि वज्रासनात यायचंय. त्यासाठी उजवा पाय फोल्ड करून हिप्सच्या खाली ठेवायचा आणि मग डावा पाय फोल्ड करून हिप्सच्या खाली ठेवायचा. गुडघ्यांमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, जास्त नाही, हलकंसं अंतर. दोन्ही हात जमिनीवरती पुढे, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत एक एक हात पुढे घेत डोकं जमिनीवर सावकाश टेकवायचं. पाठीचा कणा सैल सोडून द्यायचा.
सावकाश श्वास घेत वर यायचंय. बालासन केल्याने आपली लोअर बॅक रिलॅक्स होण्यास मदत होते, त्यामुळे हे आसन नक्की करा. रात्री झोपायच्या आधी केल्याने ह्याचे खूप फायदे होतात. बालासन करताना ज्या मैत्रिणींचा कपाळ जमिनीवर टेकत नाही त्यांनी उशीचा वापर करा. त्यासाठी उशी समोर ठेवून द्यायची आहे. वज्रासनात बसायचे. गुडघ्यांमध्ये थोडंसं अंतर ठेवून सावकाश खाली वाकायचं आणि आपलं डोकं त्या उशीवर ठेवून द्या. 3 ते 5 श्वास घेऊन सावकाश परत वरती यायचं. प्रत्येक आसन तुम्ही 1 किंवा 2 वेळा रिपीट करू शकता. आता आपण करणार आहोत सुप्त वक्रासन, म्हणजे झोपून ट्विस्टिंग करायचं आहे. चला तर ट्राय करूया. ह्या आसनाने तुमच्या पाठीच्या पूर्ण कण्याला छान स्ट्रेच मिळतो आणि तुमची बॉडी पूर्ण रिलॅक्स होते. त्यासाठी पाठीवरती झोपायचंय. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत ठेवायचे, गुडघे फोल्ड करायचे, पाय एकत्र. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत गुडघे उजवीकडे वळवायचे आणि मान डावीकडे. 3 ते 5 वेळेला डीप ब्रीदिंग करायचं. श्वास घेत पुन्हा सेंटरला यायचं. श्वास सोडत गुडघे डावीकडे आणि मान उजवीकडे ट्विस्ट करायची आहे. त्या स्ट्रेचची अनुभूती घ्या खांद्यांपासून गुडघ्यांपर्यंत. परत श्वास घेत सेंटरच्या पोझिशनला येऊन रिलॅक्स करायचं आहे. आता आपण करणार आहोत उदर श्वसन रिलॅक्सेशनसाठी. त्यासाठी दोन्ही गुडघे फोल्ड करायचे, रिलॅक्स ठेवायचे, दोन्ही गुडघ्यांमध्ये अंतर आहे आणि उजवा हात पोटावरती ठेवून द्यायचा आहे, डावा हात सैल सोडून द्यायचा आहे. एक दीर्घ श्वास घेत पोट फुगवायचं आहे, श्वास सोडत पोट हलकसं आत घ्यायचंय. परत एकदा दीर्घ श्वास घ्यायचा आहे, पोट फुगवायचं आहे, श्वास सोडत पोट सावकाश हलकसं आत खेचायचं आहे. डोळे बंद ठेवून ही प्रक्रिया तुम्ही 7 ते 10 वेळेला रिपीट करू शकता.
हे करत असताना मनात तुम्ही विचार करा, मी सुरक्षित आहे, मी चिंतामुक्त आहे, मी सुरक्षित आहे आणि मी चिंतामुक्त आहे. आता आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम. भ्रामरी प्राणायामने मन लगेच शांत होतं आणि रात्री झोप येण्यासही मदत होते. भ्रामरी प्राणायाम करण्यासाठी आपले दोन्ही कान बंद करायचे, डोळे बंद करायचे, एक दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत गुंजन करायचंय, म्हणजेच हमिंग साऊंड. परत एकदा करूया. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. भ्रामरी प्राणायाम तुम्ही 7 ते 10 वेळेला रिपीट करू शकता. फ्रेंड्स, तुम्हाला आजचा योगा ब्रेक कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमच्या इतर मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि आमचा majja pink हा यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.